महाराष्ट्र Vidhan Parishad nivadnuk दोन हजार चोवीस दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत विजयी उमेदवार. महायुतीचे नऊ उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामध्ये भाजपचे पाच, शिंदे गटाचे दोन, अजित पवार गट दोन. महाविकास आघाडीचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे एक आणि उद्धव ठाकरे गटाचे एक. आता कोणते उमेदवार विजयी झाले आहेत ते पाहूया. Pankaja Munde भाजप, sadabahu khot भाजप, Yogesh Tilekar भाजप, Parinay Fuke भाजप, Amit Gorkhe भाजप, भावना गवळी एकनाथ शिंदे गट, Krupal Tumne एकनाथ शिंदे गट, राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवाजीराव गर्जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, Pradnya Satav काँग्रेस, Milind Narvekar शिवसेना उद्धव ठाकरे गट.